चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, म्हणून तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. मला खूप दिवसापासून एक कमेंट होती की ते गुरुचरित्राचं पारायणातला 14वा अध्याय मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मी ती रोज वाचते. तर मला बऱ्याच कमेंट आल्या की ताई त्याच्याबद्दल व्हिडिओ करा. तर सगळ्यात एक महत्त्वाचं की गुरुचरित्राचं पारायण करावं सगळ्यांना वाटत असतं, सगळ्यांची मनापासून इच्छा असते की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं. पण काय होतं माहिती का, आयुष्यात संसाराचा इतका व्याप असतो ना की इच्छा असताना पण आपल्याला गुरुचरित्राचं पारायण आपण करू शकत नाही. पण मला जेव्हा कमेंट्स येताना मला खूप छान वाटतं की ताई आज बऱ्याच लोकांच्या गुरुचरित्राच्या पारायणाची समाप्ती आहे. त्या ताईंचं मला नाव आठवत नाही, पण त्यांनी मला सांगितलं की ताई आज माझ्या पारायणाची समाप्ती आहे. बरेच लोक बसणार आहे, कोणाचं चालू आहे, कोणाची सांगता आहे, अशा बऱ्याच लोकांचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज वाचायचा, कधी वाचायचा, त्याचे नियम अटी, त्याचबद्दल माहिती घेणार आहोत. सगळ्यात प्रथम गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हा गुरुचरित्रातला एक मेरुमणी मानला जातो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे. प्रत्येक अध्याय आयुष्यात एक नवीन जगण्याचा मार्ग आपल्याला देऊन जातो. आणि आज तर गुरुप्रतिपदा आहे. कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात अर्थात त्या चांगल्या दिवसापासून करायची असते. आजपासून जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाची तो जो पाठ आहे ती करायची तुम्ही सुरुवात करा. हा अध्याय अजिबात मोठा नाही आहे. तुम्हाला सुरुवातीला आता आम्ही रोज वाचतो म्हणून आमचा ऑलमोस्ट पाठ आहे, तर आमचा तो पाठ आहे, पण तुम्हाला कमीत कमी 5 ते 7 मिनटं लागेल जरी तुमचा पाठ नसला तरी पण. गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे दोन्ही अध्याय गुरुचरित्रातला मेरुमणी मानला जातो. बघा, आपत्कालीन संकट आपण म्हणतो ना की वेळ कधी सांगून येते का, तर ती वेळ सांगून नाही येत, पण कुठेतरी दत्त महाराजांची कृपा आपल्यावर असली तर त्या वाईट वेळाची झुळूक पण आपल्यापर्यंत लागत नाही. मग ये ना, म्हणजे आपत्कालीन संकट असो, खूप कर्जाचा डोंगर आहे, खूप दुःख आहे आयुष्यात, खूप दुःख आहे. आपण म्हणतो ना की एक खड्डं म्हणजे एक प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर लगेच दुसरा तयार होतो, दुसरा नाही केला तर लगेच तिसरा येतो. तर हे प्रॉब्लेमचा फेराच असतो आणि त्या प्रॉब्लेमच्या फेऱ्यामध्ये आपण इतकं अडकत घेतो, इतकं अडकत जातो ना की त्याच्यातून बाहेर पडणं खूप मुश्किल होऊन जातो. मी माझा पर्सनली अनुभव सांगते. मी बऱ्याच वेळा हा व्हिडिओ केला आहे आणि मी सांगितले की माझ्या मिस्टरांनी जेव्हा गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायला सुरुवात केली, खूप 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 फरक पडला. आणि मी नेहमी एक म्हणत असते की मला जेवढं स्वामींनी दिलं ना त्याच्या डबल तुम्हा सगळ्यांना मिळावं, हाच माझा हेतू असतो. गुरुचरित्राचा 14वा अध्याय सगळ्यात महत्त्वाचा. गुरुचरित्र ग्रंथ हा एकदम पवित्र आहे. रोज तो उघडायचा, परत ठेवायचा, कारण आपले हात कसे असतात, आपण कुठून कुठून जाऊन येतो, किती प्रकारची नकारात्मकता आपल्यात असते. गुरुचरित्राचा 14वा अध्याय, आता 14वा आणि 18वा अध्याय तुम्हाला गुरुचरित्राच्या ग्रंथातून अजिबात वाचू नका, कारण तो तुम्हाला रोज वाचायचा असतो. मला माफ करा, हा माझा म्हणजे ही माझी पहिला ग्रंथ होता हा माझा.
हो मम्मी.
आणि नेमकी त्याचं कवर फाटलेलं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता याचं कवर माझ्याकडे खरंच नाही आहे, पण मी तुम्हाला सांगेल की जिथे धार्मिक दुकान असतं ना, जिथे वह्या पुस्तकं मिळतात, MPSC UPSCचे एक्झामचे बुक्स वगैरे मिळतात, त्याच्यात तुम्हाला गुरुचरित्राचं, त्या दुकानात तुम्हाला गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय मिळेल. तुम्ही कितीही गावात राहताय, तुम्ही कितीही शहरात राहताय, तुमच्याकडे थोडंसं शोधा, तुम्हाला नक्की 14वा आणि 18वा अध्याय मिळेल. अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला कितीही मानसिक त्रास असतो ना, मानसिक त्रास सगळ्यात वाईट असतो आणि त्यातल्या त्यात जेव्हा आपला गुरुबळ खराब असतो ना, जेव्हा म्हणतो ना की काहीतरी पनवती असते ना, की एकदा सुरू झाली की ती सुरूच होते, ते संपायचं नावच घेत नाही. आणि त्याच्यात आपण इतकं इतकं आपल्या म्हणजे असं वाटतं की जगावं का नाही, काहीतरी स्वतःला संपून टाकावं असं नेहमी वाटतो. त्याच्यासाठी हा सगळ्यात प्रभावशाली ग्रंथ आहे. 14वा अध्याय बघा इथे दिलेला आहे.
हो.
तर आता हे फाटलेलं आहे, मी काहीच करू शकत नाही, पण प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि हे तुम्हाला फक्त 5 ते 7 रुपयाला मिळेल, त्याची प्राईस पण खूप नाही आहे. आता 14वा अध्याय वेगळा मिळेल, 18वा अध्याय वेगळा मिळेल, किंवा 14वा आणि 18वा अध्याय एकत्र पण तुम्हाला मिळेल. कसं पण तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचे असेल, आता संकल्पयुक्त करायचं म्हणजे किती, तुम्ही 6 महिन्याचं संकल्पयुक्त कराल. मी तुम्हाला सांगते, तुम्ही महिनाभर करा, तुम्ही आयुष्यभर हा ग्रंथ वाचाल, एवढा हा ग्रंथ ताकद आहे याची. आणि त्यातल्या त्यात हा ग्रंथ तुम्हाला बरंच काही देऊन जाईल. म्हणून आता मी सांगण्यापेक्षा तुम्ही सेवा केलेली ना, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्ही करून बघा. आता तुम्हाला मी नियम सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर इच्छापूर्ती काहीतरी आहे, तुमच्या मनातली इच्छा एकदम तीव्र इच्छा आहे ज्याच्यातून मार्गच मिळत नाही, मग ते अडकलेले पैसे असो किंवा लग्न होत नाहीये, काही ना काही मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, या सगळ्यांमधून मार्ग काढण्यासाठी तुम्ही या ग्रंथाचं पठण करू शकता. तुम्ही 14वा अध्याय वाचायचाच आहे, 18वा तुमची इच्छा असेल तर 18वा पण वाचा, 14वा आणि 18वा दोन्ही पण वाचा. मी सध्या तरी 14वा अध्याय मी वाचती आहे. हा अध्याय वाचायला मला 3 ते 3.5 मॅक्झिमम 4 मिनिटं लागतात, 5 मिनिटांच्या आत माझं वाचून होतं. आता नियम काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं, आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, त्याचे स्पेसिफिक नियम असतात. कांदा लसूण नाही खायचं, गादीवर नाही झोपायचं, याचं असं अजिबात नाही आहे. तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, तुम्ही गादीवर झोपू शकता, तुम्ही ब्रह्मचर्य पण पाळायची गरज नाही आहे, कारण हा एक नित्यसेवेचा भाग येतो, म्हणून ब्रह्मचर्य वगैरे पाळायची गरज नाही. फक्त मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे. ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार, मुळात तर तुम्ही जर संकल्पयुक्त कोणती सेवा करताय तर मांसाहार त्या सेवेपर्यंत मांसाहार करूच नका. तुम्हाला जर वाटतंय ना की 40 दिवसात मी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचतो, तर 40 दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. 40 दिवस म्हणजे 1.25 महिना तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. आणि तुम्हाला जर काहीच नकोय, म्हणजे आता समजा जर तुम्ही मांसाहार, तुम्ही 40 दिवस जर मांसाहार पाळला आणि जर तुम्हाला वाटलं नंतर की नाही माझ्या आयुष्यात खूप चांगलं झालं आणि ही सेवा मला कंटिन्यू करायची आहे, तर तुम्ही काय करू शकता ना, तुमच्या घरात जेव्हा मांसाहार होतो किंवा तुम्ही ज्या दिवशी मांसाहार खाता त्या दिवशी या ग्रंथाला हात पण लावू नका. वाचणं तर लांबच आलं. बरेच लोक काय करता माहिती का, संध्याकाळी खायचं असेल तर सकाळी वाचून घेता, ते पण नका करू. ज्या दिवशी तुम्हाला खायचं आहे ना त्या दिवशी तुम्ही वाचूच नका. आणि संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा करताय, 3 महिन्याची करा, 40 दिवसाची करा, तुमची यथाशक्ती तुम्हाला संकल्पयुक्त करायची असेल तेव्हा तुम्ही करा. फक्त त्यावेळेस मांसाहार या ग्रंथाला, 14वा आणि 18वा ग्रंथाला फक्त आणि फक्त तेच एक कारण आहे की मांसाहार वर्ज्य, बाकी काहीच नाही आहे. आता बघा, एखाद्या व्यक्तीला आहे ना कोणता तरी रोग असतो की ज्याचं सोल्युशन डॉक्टरकडे पण नसतं. खूप दवाखाने करतो आपण, खूप दवाखाने, त्याच्यातून मार्गच निघत नाही. तर अशा वेळेस पण तुम्ही 14वा आणि 18वा अध्यायाचं नक्की पठण करा. खूप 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 प्रभावशाली आहे. मला माहिती आहे तुम्ही जसं स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचताना रोज गुरुचरित्राचा 14वा अध्याय तरी वाचा. 14वा अध्याय वाचल्यानंतर 18वा अध्याय वाचा आणि ज्यांना दोन्हीही अध्याय वाचायचे आहेत दोन्ही पण वाचा. पण मी 18वा अध्याय वाचायची, पण मी आता फक्त 14वा अध्याय वाचते, पण तो न चुकता. सगळ्यात महत्त्वाचं अध्याय सकाळीच वाचायचा का, तुम्ही दिवसभरात हा अध्याय वाचू शकता. फक्त मला एक सांगायचं की 12 ते 12:30 हे अध्याय वाचू नका, तुम्ही संध्याकाळी पण वाचू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की गुरुचरित्राचं पारायण 4 नंतर वाचायचं नाही, पण ही तुमची नित्यसेवेचं आहे. तुम्ही संकल्प म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचा ग्रंथातला पूर्ण ग्रंथ नाही वाचत आहे, आपण 14वा अध्याय वाचतोय. तुम्ही सकाळी पण वाचू शकता, संध्याकाळी पण वाचू शकता. खूप संध्याकाळ पण नका करू की 10 आणि 11, पण एक तर पहाटे लवकर उठून वाचा, कारण 3.5 ते 4 मिनटं लागतात हे वाचायला ज्यांचं पाठ आहे त्यांना, आणि जे नवीन आहे त्यांना 5 ते 10 मिनटं, 5च मिनटं लागेल, 5 ते 7 मिनटं लागेल, याच्या पलीकडे जास्त लागणार नाही. खूप खूप प्रभावशाली आहे ही सेवा, सगळ्यांनी करा. आता तुम्हाला मी नियम अटी तर काहीच नाही, फक्त मांसाहार वर्ज्य. तुम्ही काळे कपडे परिधान करू नका वाचताना, फक्त तेवढंच आहे, बाकी काही नाही. इच्छापूर्ती आणि जर संकल्पयुक्त करणारा असेल तर आधी संकल्प करा, आणि जर तुमची संकल्पयुक्त असेलच ना तर रोज दत्त महाराजांची आरती करा. आणि अर्थात तुमच्या घरात महाराजांचा फोटो असायलाच हवा, दत्तांची मूर्ती, दत्त महाराजांचा फोटो असेल तर उत्तम, नाही तर आपले महाराजांचा फोटो असला तरी हरकत नाही. मग त्यांना जर तुमची इच्छा असेल तर रोज तुम्ही नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य करणं नसेल शक्य तर साखर आणि दूध ठेवा. एकदम साधी आहे, कोणतीही सेवा मनापासून करायची आणि शुद्ध अंतःकरणाने करायची असेल अर्थात ती देवापर्यंत जाते आणि आपल्या पण इच्छा देव नक्कीच पूर्ण करतो, यात काही शंकाच नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अजून एक गोष्ट सांगायची आहे की गुरु हा जो अध्याय आहे तो कधीपासून वाचायचा, तुम्ही आजपासून पण वाचू शकता किंवा तुमची इच्छा असेल तर उद्यापासून. कोणताही दिवस नाही की तुम्ही गुरुवारीच वाचा असं नाही, तुम्ही कधीही वाचू शकता. श्री स्वामी समर्थ.